वसईच्या सातिवलीमध्ये सहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा उठाबशा काढल्यामुळे मृत्यू. शाळेत उशिरा आल्यानं विद्यार्थिनीला शंभर उठाबशा काढण्याची शिक्षा. उठाबशा काढताना पाठीत वेदना झाल्याने उपचारादरम्यान विद्यार्थिनीचा मृत्यू. प्रसिद्ध रील स्टार शैलेश रामुगडेला अटक. तरुणींना आमिष दाखवून पैसे लुटल्याचा आरोप. अनेक तरुणींची विष्णुनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार. शैलेश रामुगडेकडून सदतीस लाखांचे दागिने, एक बीएमडब्ल्यू कार आणि चार महागडे आयफोन जप्त. मुंबई पालिका निवडणुकीसाठी काँग्रेसचा एकला चलोरेचा नारा. काँग्रेसच्या एकदिवसीय शिबिरामध्ये रमेश चेन्निथला यांची घोषणा. महाविकास आघाडी किंवा इतर कुणासोबतही न जायचा निर्णय. राज ठाकरेंनी बोलावली मनसेच्या मुंबई अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक. आगामी निवडणुकीबाबत आणि पक्षाच्या तयारीबाबत घेणार आढावा. संध्याकाळी सहा वाजता बैठकीचं आयोजन. मुंबईचा महापौर महायुतीचाच असेल, मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. महापौर भाजपचा असेल असं कुणीही बोललं नाही, आमच्यात भांडण लावू नका, फडणवीसांचा टोला. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीत युतीचा निर्णय स्थानिक पदाधिकारी घेतील. अजित पवारांसोबतच्या युतीच्या प्रश्नावर शरद पवारांचं उत्तर. महिलांना दहा हजार रुपये दिल्याचा बिहार निवडणुकीवर परिणाम झाला, शरद पवारांची प्रतिक्रिया. निवडणुका जाहीर होण्याआधी सत्ताधाऱ्यांनी पैसे वाटणं चिंताजनक, आयोगाने विचार करावा, पवारांची मागणी. मी कट्टर भाजप समर्थक असल्याचं अभिनेत्री निवेदिता सराफ यांचं विधान. गंधार गौरव पुरस्कार प्रदान सोहळ्यामध्ये बिहारमधल्या भाजपच्या विजयाबाबत आनंद व्यक्त. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी Thane महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. प्रभाग क्रमांक तेवीस मधून निवडणूक लढवणार असल्याची प्राथमिक माहिती. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असणं आणणाऱ्या मंत्री मुश्रीफांना घेरण्याचा समरजित घाटगे आणि संजय मंडलिक यांचा प्रयत्न. कागल आणि मुरगुड नगरपालिकेसाठी करणार आघाडीची घोषणा. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी अंजली दमानिया यांचा अमित शहांना इशारा. प्रकरण दाबल्यास अमित शहांविरोधातही याचिका दाखल करणार. मुंढवा जमीन घोटाळ्याची पुढील आठवड्यापासून चौकशी. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी विजय वडेट्टीवार यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी.